हॅलो चिलीबिली सगळी बाळं, सगळे दादा ताई लोक छोटे, सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. मी काय केलं, हेडफोन घातले आणि व्हिडिओ शूट केला. गोष्ट सगळी सांगून झाली बहीण भावाची <laughs> आणि साऊंड रेकॉर्डच झाले नाही आहेत. सो मी आता साऊंड रेकॉर्ड करण्यासाठी आता तो तो वेस्टच गेला. व्हिडिओ बनवते, ती गोष्ट मी इथं परत सांगते. तर आता गोष्ट मी सांगते बहीण भावाची. आता इथे बसूनच सांगावे लागणार आहे मला, त्याला ऑप्शन नाही, तर समजून घ्या, ठीक आहे. विदाऊट हेडफोन करते, ब्लूटूथ पण नाही आहे, त्यामुळे आता बाहेरचे आवाज येतील, थोडं समजून घ्या. गोष्ट खरंच खतरनाक आहे, खूप छान आहे गोष्ट. एक बहीण भाऊ असतात, बहिणीला 4 मुलं असतात, 2 मुले 1 मुलगी. भावाला मुलबाळ नसतं आणि भावाची परिस्थिती चांगली असते, खूप चांगली असते. आणि बहिणीची परिस्थिती बेताचीच असते. तर याच्यामध्ये ना मग जेवण करताना एक दिवस मुलं म्हणत असतात, आई जाऊया ना मामाकडं आपण, आता किती दिवस झालं गेलो नाही आपण मामाकडे, मज्जा असते गेल्यावर, जरा जाऊया का आपण, तू कधीच नेत नाहीस मामाकडे वगैरे. मग तिची बहिणीच नवरा आपण म्हणतो, जा ना गं, पोरांना तेवढे 4 घास सुखाचे मिळतील, 4 दिवस चांगले जातील त्यांचे, जा तू. ठीक आहे म्हणते. मग 2 मुलांना, मोठा मुलगा मोठी मुलगीला घरीच ठेवते आणि छोट्या 2 मुलांना घेऊन ती भावाकडे येते. भावाकडे आल्यावर काय होतं, तिच्या भावाची बायको जरा खडूस असते, तिला काय आवडत नाही आलेली. मग तिचं तोंड होतं वाकडं. भाऊ म्हणतो, भावाला आनंद होतो, म्हणतो माझी अक्काली, माझी अक्काली, माझ्या अक्काली, माझ्या अक्काला पुरणपोळीचं जेवण कर, माझ्या अक्काला पुरणपोळीचं जेवण कर. तिला माहिती असतं हिचा लाड केला तरी काय जायची नाही असं तिला वाटतं त्याच्या बायकोला. मग ती म्हणते, तुम्ही जा शेतात, मी बनवते त्यांना पुरणपोळीचं करते, आम्ही दोघी जे त्यांना जेवू खाऊ घालते मी, तुम्ही जावा, अचानक आल्यात नाही हा, मग मी करते सगळा पाहुणचार, तुम्ही तुमच्या कामात काही करू नका, व्यत्यय आणू नका. ठीक आहे. मग भाऊ म्हणतो चालेल. मग ती बहीण पण म्हणते, जा तू, माझ्यामुळं तुझ्या कामात अडथळा नको, कारण शेतातली मजुरी लोकं मिळत नाहीत ना. मग तो जातो आणि मग तो गेल्यावर ही घालते की भावाची बायको डाळ शिजायला घालते पुरणपोळीसाठी आणि तिला म्हणते, अहो रात्रीचीच भाकरी जेवण तसं शिल्लक आहे, तुम्ही जेवून घ्या, डाळ काय शिजेल नंतर रात्री जेवायला होईल आपल्याला. आणि फक्त दोघांपुरती डाळ घालते शिजायला आणि सकाळ ते जेवण जे सकाळ राहिलेलं होतं तेच त्या तिघांना खाऊ घालते, तिघांना खाऊ घालते. आणि आणि तो जातो, ही घालते डाळ शिजायला आणि हिला म्हणते की रात्रीचं शिळं खूप आहे तेच घालते खाऊ बरं का. आणि आता भावाला वाटतं आपलं पुरणपोळी केली असेल माझ्या बायकोने, सगळं झालं असेल. आणि तो जातो शेतावर. बहीण पण विचार करते आपण आलोय 2 दिवसासाठी, आपल्यामुळं काय हे नको, घरात वाद नको, त्या नवरा बायकोमध्ये भांडण नको. म्हणतं ठीक आहे. मग काय करतो तो, ती गुपचूप आपले जेवतात, मुलांना डोळे वटारून खाऊ घालते, म्हणजे गुपचूप खावा, मामाला काय सांगायचं नाही. असं करत करत 1-2 दिवस कसे तरी काढतात. भाऊ येतो, भाऊ आला की म्हणतो अगं अक्का चला आता आपण जेवू पुरणपोळी खाऊ. नाही अरे म्हणती खूप भूक लागली होती, आम्ही जेवून घेतले पुरणपोळी मस्त पोळ्याच्या आमटी ते एक नंबर झाले, तो घे खाऊन. ठीक आहे म्हणतो. मग बायको तर म्हणतेच हो नाही हो त्यांचं झालंय जेवण, भरपूर खाल्ले पोराने पुरणपोळी आमटी भात सगळं छान खाल्ले, चला आता आपण दोघंच राहिलो. असं ते दोघं खातात पुरणपोळी, ह्यांना देतात शिळं पाकं. तरी 2 दिवस मग राहतात. मग 2 दिवसानंतर बहीण म्हणते आता मी जाते रे, राहिले आता बस, बरं वाटलं, नाही येते आता मी. नाही म्हटलं अशी कशी जाशील, भाऊ म्हणतो अगं राहा 2 दिवस, तुला अजून साडी चोळी आणतो मी, मग जा. तर ती म्हणते नको अरे मला आपलं जाणं गरजेचं आहे, कारण 2 मुलं तिथे ठेवून आली आहे, तुझे दाजी पण आहेत, त्यांच्या जेवणाचे हाल नकोत व्हायला. मग बायको आहेच तिथे असतेच. पण ती कशाला अहो मी साडी घेऊन ठेवली होती माझ्याकडे नवी खट्ट साडी आहे घरातली, मी देते त्यांना, आणि काय काळजी करू नका तुम्ही जावा, नांगरटालाच लोक येणार आहेत ना, तर ते ते करून घ्या आपलं काम, शेतातले शेती महत्त्वाची, आपलं शेत हातावलं बोट आहे, तुम्ही जावा, त्यांचे मी आकांना मी निरोप देते, मी करते त्यांचं सगळं व्यवस्थित. आता ह्याचा नवऱ्याचा बायकोवर भरपूर विश्वास असतो आणि त्याला वाटतं, कौतुक वाटत असतं की अरे माझी बायको एवढी करताना आपण असं तिच्यावर विश्वास असल्यासारखं जाण्यात अर्थ नाही आहे. मग ठीक आहे म्हणतो. बहीण म्हणते हा जा तू दादा, मी जाईन, आहे घरातच साडी तिथे घेऊन जाईन मी, काय विषय नाही आहे, खरं नाही दिली तरी चालेल, काय असं नाही आहे. नाही नाही म्हणतो तू किती वर्षांनी आलीस एकतर, आणि मला असं नाही बरोबर वाटणार आहे, त्यामुळं तर तू जातो बिचारा. म्हणतो बघा नीट सगळं घेऊन जा, अजून काय धान्य धुन्य बांधून नाही नको म्हणते ओझ्याला, अरे सगळं चालतच प्रवास आहे, पूर्वी काय गाड्या नव्हत्या ना, चालतच जायचे लोक. ठीक आहे म्हणतो बघ नीट जा सावकाश. बरं. आणि मग निघते तर ती काय म्हणते बांधून देते जेवण रस्त्यात तुम्हाला. काय करते भावाची बायको नालायकपणा माहिती का, वाईट एवढी असते की साडी म्हणून ते ब्लँकेट येतात की नाही आपले, आता आपण तुम्ही अंगावर मऊ मऊ ब्लँकेट घेता, तसे पूर्वी काळे घोंगडी यायची, घोंगडी असे ती टोचणारी असायची, मग मला पप्पाला विचारा तुम्ही तुमच्या, तर ती घोंगडी आहे ना, ती घोंगडी साडी म्हणून घडी घालते.
साडी म्हणून ते घोंगडीची एक घडी ठेवते. भाकरी म्हणून पुण्यामध्ये आता त्याला गौरी, शेणाच्या गौरी म्हणतात, गावाकडे त्याला शेणकुट म्हणतात. सातारा भागामध्ये आमच्या शेणाच्या गौऱ्या असतात ना, शेणा थापलेले, ती दोन शेणकुटी बांधते आणि उसळ म्हणून शेळीच्या लेंड्या बांधते आणि गाठोड बांधते. ती कशाला बहिणीने पाहिले, ती म्हणते जाताना जेवायला तुम्हाला दिले म्हणाली. इतका तिला कंटाळा आलेला असून ती असा वाईटपणा करते. पण हिला काहीच माहीत नाही. ठीक आहे म्हणते, चला आता आम्ही निघतो. आणि मग दोघ तिघंजण हे चालत चालत येतात. आता एवढं चालत आल्यावर भूक लागले. मग रस्त्यात मुलं म्हणतात आई भूक लागली, आई भूक लागली. थांबा म्हणते, आपण थोडी सावली बघून बसूया जेवायला. मग बसूया म्हटल्यावर एक तिथं शेतावर एका मोट चाललेली असती. मोट म्हणजे मोटर, पाण्याची मोटर, पाणी द्यायला. तर विहिरीवर एक मोटर चाललेली असते, ते पाणी देत असतात. म्हणजे ठीक आहे, इथं झाडाखाली बसूया, आपल्याला प्यायला पाणी पण मिळेल जेवण झालं की. मग सावली बघून झाडाची बसतात बसतात आणि ते उघडते. आता पोरांना पण आशा मामीनं काय दिले, उसळ दिली म्हणाली चवळीची. ते गाठोडं उघडलं की ती घोंगडी दिसते साडी म्हणून आणि जेवण म्हणून दोन शेणकुटं दिसतात हो. त्या गौऱ्या शेणाच्या, उसळ म्हणून शेळीच्या लेंड्या. एवढं वाईट वाटतं, एवढं रडायला येतं. खूप खूप मोठ्याने हंबरडा फोडते. काय माझी परवड, आता पोरांना मी खायला काय देऊ? खूप रडते की काय सांगायचं कुठल्या तोंडानं माझ्या माहेरी मला असं वागवलं. आणि खूप रडत असते. तिथं ज्या शेतकऱ्याने पाणी देत असतो ना शेतकरी, त्याला त्या आवाज ऐकायचा तो रडलेला. तो पळत पळत येतो, म्हणतो काय झालं हो अक्का, का रडताय? म्हणते काय नाही बाबा असंच. नाही नाही सांगा म्हणतो, तुम्ही एवढ्या मोठ्या रडताय म्हणजे काय ते तुमचं मन दुखावलेलं आहे. मग ती सांगते, सगळी कहाणी सांगते, असंच झालं, भावाच्या घरी गेले, एक तर तिनं शिळंच खायला घातलं, 2 दिवस राहून परत फिरावं म्हटलं तर साडी म्हणून बघा म्हणते घोंगडी दिली. कुठला हा न्याय, कुठल्या तोंडानं आता घरी सांगू मी? आणि ठीक आहे म्हणतो, असू द्या, माझी बायको आता माझी बायको येईलच आता जेवण घेऊन, एक दोन माणसाचं असतंच जास्त आमच्याकडे, ते आणत घेऊन येते रोजच. माझ्या शेतावर झोपडी आहे, तिथं बसूया आपण, चल म्हणतो सावलीला, तू काय नको काळजी करू. मग मुलांना घेऊन ते तिथे जाते. त्याची बायको नेमकी येतेच, टायमिंग झालेला असतो जेवणाचा. मग ते सगळे मिळून थोडं थोडं खातात. मग जरा बसल्यावर मग ती बरं झालं बाबा. ती तो म्हणतो कधीही हक्कानं माझ्याकडे या माहेर म्हणून, मला पण कोण नाही आहे, असं काय वाटून घेऊ नका तुम्ही. ठीक आहे म्हणते, तिला बरं वाटतं, त्याची बायको पण चांगली बोलते त्याच्याशी, तिच्याशी. मग नंतर निघताना तो म्हणतो अगं आव अक्का, मागं वांगी आहे, परत भोपळा आहे, घेऊन जावा तुम्ही. नाही म्हणते, मी नाही आणणार, तुम्ही तुमच्या हातानं आणा. मग तो जातो, ते गोल भोपळा असतो की नाही, दुधी भोपळा नाही, गोल भोपळा, तर तो भोपळा घेऊन येतो. म्हणतो हा भोपळा न्या, कापा, अर्धा अर्धा आज खावा, अर्धा अर्धा नंतर खावा. भोपळा कापला की भाजी होईपर्यंत, बाकीच्या स्वयंपाक होईपर्यंत भोपळ्याची बिया मुलांना भाजून आठवणीनं द्या, म्हणजे स्वयंपाक होईपर्यंत मुलं खातील. ठीक आहे म्हणते. आणि मग जाते, तो जातो, ते भोपळा आणून देतो. मग ही घेतात तिघंजण भोपळा आणि घरी येतात. मग काय आणलं काय आणलं, तर मामानं भोपळा दिला, मामानं भोपळा दिला. मग कापा ती आठवतं ना, भोपळ्याच्या बिया स्वयंपाकाचा कोस कापायचे, भोपळा कापायचा नाही ना, बिया खायला द्यायचे. ती नवऱ्याला म्हणते भोपळा कापा आणि मला बिया द्या, भाजून देते. भोपळा कापून बिया बघतोय तर त्यात सोन्याच्या 7 मोहरा होत्या, बिया नव्हत्या, मोहरा होत्या. त्यांना एवढं आश्चर्य वाटतं. मग त्या मोहरा घेतात, तसेच ठेवतात आणि मग जेवण बिवण करून तसेच झोपी जातात. मग दुसऱ्या दिवशी राहिलेला भोपळा कापतात तर त्याच्यात पण परत 7 मोहरा, एकूण 14 मोहरा होतात. आणि सुवर्ण मोहरा म्हणजे अशा मोहरा असतात त्या टपोऱ्या, हिरे असं, तर मोहरा आणखी सापडतात. मग त्यानंतर अजून आनंद नाही म्हणते. मग त्या 7 मोहराच फक्त घेतात आणि मग म्हणते नाही आता आपण काय करायचं, देवांना आशीर्वाद दिल्यासारखं झालं, आपली परिस्थिती बदलेल आता. आता आपण काय करायचं, आपण जायचं म्हणाली. मग सातारला जातात. तेव्हा पूर्वी चालतच ना. मग पहिल्यांदा आधी बैलगाडी, बैलजोडी घेते, बैलगाडी घेते, कपडे लत्ते घेते मुलींना, स्वतःला, नवऱ्याला. घर बांधायला ऑर्डर देते, घर बांधायला तिथं हे देते, ऑर्डर देते. आणि ते सगळं झालं की परत घरी येतात. मग सगळं सोनं नाणं खरेदी करते, दागदागिने, सगळी हौसमौज करते आणि सगळं करत असते. तर ते सगळं खरेदी करत असताना नेमकी या भावाची बायको सातारला आलेली असते. ती सगळा पाठलाग करून यांचं बघते. ती म्हणते ह्यांच्याकडे एवढे पैसे कुठनं आले, हे तर गरीब आहेत आणि मी घोंगडी बिंगडी दिली तर हिनं काय बोललीच नाही, अजून काय निरोप नाही आला भावाला, काय साडी बिडी लावली नाही. पाठलाग करते आणि बघत असते काय काय खरेदी करते. मग म्हणते हिनं काहीतरी हिच्याकडं गोड बंगाले, काहीतरी चिटकुळं गेलं वगैरे. नाही, घरी जाते, स्वतःचं सगळं त्यांनी पैसे वगैरे ठेवलेले असतात, पूर्वी कणगीत ठेवायचे लोक, त्या कणगीतलं काढून शेजारच्या कणगीत टाकते, लपवून ठेवते सोनं नाणं पैसा सगळं. आणि भाऊ आला की म्हणते अहो आपलं तुमची बहीण सगळं घेऊन गेली बघा, चोरीला करायलाच आली होती ती, बघा आता थोडे दिवसात तुम्हाला निरोप येईल का नाही. तो म्हणतो नाही ग माझी बहीण नाही अशी, तूच इकडे तिकडे बोलायची. बघा म्हणली तुम्हाला महिन्याभरात सांगावं येईल घराची वास्तुशांतीचा, बघा तिची परिस्थिती कशी बदलली. तो म्हणतो बरं बरं असू दे. तो काही लक्ष देत नाही, त्याला वाटतं की काहीतरी सांगत असेल कोणाच तरी ऐकून, तो काय एवढं लक्ष देत नाही. आणि मग इकडं बहीण मग सगळं घेऊन येते, घर बांधायला काढतात. महिनाभरात त्यांचं घर छान बांधून होतं.
सगळं व्यवस्थित, सगळं शेती जमीन शेतीवाडी कुठे घेते विकत, कुठं जनावरं घेते विकत, छान म्हणजे परिस्थितीच बदलून जाते ना. मग घर बांधून झालं की मग भावाला वास्तुशांतीसाठी गावातल्यांना सगळ्यांना बोलवते, भावाला आमंत्रण देते. मग निरोप आल्यानंतर मग भावाची खात्री पटते की माझी बायको म्हणाली होती की तुमची बहीण बघा तुम्हाला महिनाभरात सांगावा येईल. सांगावा म्हणजे नाही बोलवणं, निरोप येईल. मग फरशी कुऱ्हाड घेतो विकत, धारवाल्याकडे जातो, म्हणतो अशी धार लाव एक घाव दोन तुकडे झाले पाहिजेत. ठीक आहे. मग तो फरशी कुऱ्हाड घेऊन बहिणीकडे येतो आणि बाहेर ओटा जोत पूर्वी म्हणायचे, त्या ओट्यावर बसतो. मग सगळं मग छान असं घर सजवलेलं असतं, वाडा तो वाडाच झालेला असतो ना बांधून, आणि छान सजवलेला असतो. भावासाठी पण पलंग तयार केलेला असतो बसायला, जेवायला पाट रांगोळी काढून सगळं सजावट केलेली असते. पूजा झाली, भाजी झाली की सगळं गाव जेवून जातं. त्याला बोलवतात, बा मामा ये आत, बा दादा ये आत. तो काय घरात जात नाही, कट्ट्यावरच त्या बसतो. आणि मग रात्री जेवणाचे सगळं गाव जेवण झालं, कार्यक्रम झाला, मग घरातले लोक जेवणार. मग ताट पाट ताट ताटाभोवती रांगोळी, पाटाभोवती रांगोळी आणि ये जेवायला, तर नाही येत. मग मुलं कशी तरी जेवतात, बहीण बिना जेवता झोपी जाते. ह्याच्या मनात राग असतो, ह्याच्या दार उघडंच ठेवते, म्हणते तू येशील तेव्हाच मी जेवणार, मी पण नाही जेवणार. मग बहीण आणि बहिणीच नवरा तसेच झोपतात उपाशी. मी म्हणते, बहीण म्हणते तू आल्याशिवाय मी एक घास नाही खाणार भावाला म्हणते. आणि ह्याच्या तर डोक्यात काय असतं, तिची झोप लागली की फरशी कुऱ्हाड एक घाव दोन तुकडे. ठीक आहे. आणि तिची तशीच झोप लागते. मग हा उठतो आणि रात्री त्या पूजेच्या भोवती समई तेवत असतात, दोन समया तेवत असतात. आणि हा उठतो आणि घाव घालणार फरशी कुऱ्हाडचा, तेवढ्यात त्या समया बोलू लागतात. होय ग समय, होय ग ठमई, बहीण भावाच्या घरी गेली पाहुणी म्हणून, होय ग समय. ती पुढची समय म्हणायची, होय ग ठमई. समया बोलक्या होतात आणि सगळी कहाणी परत सांगतात. बहीण भावाच्या बायकोनं शिळं जेव घातलं, होय ग समय, होय ग ठमई. स्वतः पुरणपोळीचा स्वयंपाक करून खाल्ला नवरा बायकोने, होय ग समय, होय ग ठमई. मग बहीण माघारी यायला लागली तर तिला साडी म्हणून घोंगडी दिली, उसळ म्हणून शेळीच्या लेंड्या दिल्या. कुठं दुःख सांगावं, होय ग समय, होय ग ठमई. रस्त्यात बसली होती झाडाखाली, होय ग समय, होय ग ठमई. मग त्या शेतकऱ्यांना दिलं. सगळी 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 कहाणी सांगतात त्या समया दोन. मग ह्याला कळतं, चमत्कार बघा कसा असतो. ही काल्पनिक गोष्ट आहे.
तर मग ते सगळ्या समया गोष्ट सांगतात त्याला, मग ह्याचे डोळे उघडतात की मी केवढा मोठा अपराध केला असता आणि माझ्या बहिणीनं मला यातला एक शब्दही नाही सांगितला. मग तो तिला उठवतो, म्हणतो चला का जेवूया आपण. मग जेवण वगैरे करतात. दुसऱ्या दिवशी म्हणतो आता बघ, म्हणतो काय करतो मी. त्याला माहीत झालेलं असतं सगळं, सांगतो बहिणीला, म्हणतो मला असं असं कळवलं होतं, खोटं बोलली ती माझ्याशी, आता तिला क्षमा नाही. मग येतो घरी, आल्या आल्या बायकोला म्हणतो अगो तुला माहिती आहे का, येता येता मला कळलं तिथं तुझ्या माहेरचं घर सगळं पेटलंय, राख रांगोळी झाली आहे, पटकन चल ताबडतोब जायचंय आपल्याला. आता ही म्हणतो काय असेल पैसे बिसे ते घे, तिथं मदत लागल. मग ती खूप ती पण भांबवती ना, माहेर म्हटलं बायकांना. मग ती आहे ते लपून ठेवलेले पण सगळं सोनं बिनं घेते काढते. तर म्हणतो का गं बहिणीनं चोरलं होतं ना? नाही म्हटले मी सांगतो तुम्हाला नंतर, चला आत्ता गरजेचं आहे. सगळं घेते आणि म्हणतो सगळं घे, सगळं घे, तुझं साहित्य घे, आपल्याला लई दिवस तिथं राहायला लागणार 2-3 महिने, कारण मदत करायची, घर सगळं परत उभं करायला लागणार आहे. आणि ते सगळं घेते, गाडीत भरतो, बैलगाडीच त्यांची, त्याच्यात सगळं घेतात बेतात आणि जातात. आणि तिथं आलं की माहेरी तिच्या नेलं त्या बायकोच्या की तिला ढकलून देतो आणि तिच्या आईवडिलांना सगळी कथा सांगतो. बहीण आमच्या आईवडील नाहीत, फक्त आम्ही बहीण भाऊच राहिलो आहे आणि हिनं अशी ताटातूट आणायची का, काय माझ्या बहिणीनं मागितलं होतं, काय तिचा आत्मा म्हटला असेल, असे मग चुकीची जाण करून देतो. मग त्याचे आईवडील पण म्हणतात नाही हिला असली तिला शिक्षा तुम्ही देताय ती बरोबर आहे. आणि मग तो बहिणीकडे येतो. मग त्या राहिलेल्या 7 मोहर असतात ना, त्याच्यामध्ये त्याची बहीण नवीन घर बांधते, त्याला एक चांगली बायको बघून देते, दुसरं लग्न करतात त्याचं आणि ते सुखानं राहतात. आवडली का तुम्हाला गोष्ट सांगा मला. आता परतच्या वेळी ना रोज दर रविवारी 11 वाजता गोष्ट सांगत जाईन मी, ऑनलाईन येत जाईन आणि मग त्याच गोष्टीचा व्हिडिओ पण बनवेन. सॉरी तुमचा वेळ वाया गेला आणि तिथं आवाजच माझा रेकॉर्ड नाही झालेला, सो हे परत केलं. आणि रेग्युलर व्हिडिओ बनवत नाही आहे मी आत्ता. भावनेंचं जरा सगळा बट्ट्याबोळ घोळ झालेला आहे सगळा. भावनेच्या आवेशात काहीतरी कमेंट निघायला नको तोंडातून, ह्या एकदा बाहेर पडला शब्द की तो मग माघारी घेता येतो, म्हणून व्हिडिओ टाळतीये. पण तरी एक त्या परवा हॉटेलमध्ये गेलो तेव्हाचा व्हिडिओ बनवलेला आहे. बनवूया बनवूया, छान एक व्हिडिओ ये लवकरच येईल. येऊ, शुभ दिवस. गोष्ट आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा.